कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीचे तालुका निहाय संघटक निवडणूक बैठक रोह्यातील शासकीय विश्रामगृह येथे रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी पार पडली. या निवडणूक बैठकीत भाजपा रोहा तालुका अध्यक्षपदी अमित घाग यांची फेरनिवड करण्यात आली आहे. अमित घाग यांची रोहा तालुका अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याने सर्व स्तरातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या बैठकीत भाजपा दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी रोहा तालुका मंडळ निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. यावेळी भारतीय जनता पार्टी संघटन पर्व प्रक्रियेनुसार भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येते. या अनुषंगाने भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष मंत्री रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष तथा खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील व रायगड संघटक सतीश धारप यांच्या मान्यतेने रोहा श्रीवर्धन मतदारसंघाच्या तालुका अध्यक्षपदी अमित घाग यांची फेरनियुक्ती करण्यात आली आहे.